शेतकऱ्यांना आता जूनमध्ये पीएम किसानचा हप्ता मिळणार आहे, तर बँक खात्यातील त्रुटी पूर्ण कराव्या असं आवाहन कृषी विभागाने केलंय.
शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता सरकारने काही महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतलेले आहेत. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केल्यावरती रोजची रोज ठळक बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच शेतकरी मित्रांनो, पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये आता आपण बघणार आहोत. नुसते नुकसान झाले म्हणू नका, अर्ज करा, भरपाई मिळवा. आता 30 जूनपर्यंत अर्ज करता येणार असं सांगितलेलं होतं. 1 लाखांपर्यंत आता तुम्हाला भरपाई देखील मिळू शकते. नुकसान जर झाले असेल तर लवकरात लवकर तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे, जेणेकरून शेती पिकांच्या नुकसानीची भरपाई तुमच्या बँक खात्यात जमा होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा कधी मिळणार पुढे बघू. बियाणे MRP पेक्षा जास्त भावाने विक्री केल्यास कारवाईची तयारी. म्हणजे आता भावापेक्षा जास्त दरामध्ये जर बियाणे विकले तर आता कारवाई केली जाणार आहे असे आदेश. राज्य शासनाकडून तसेच केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. एकंदरीत विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे की नेमका पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार. कारण आता काही अशा बातम्या येत आहेत की पीएम किसान योजनेचा हप्ता आता जे आहे ते वाटप सुरू केले जाणार आहे. मग शेतकरी मित्रांनो, होय, आता लवकरच पीएम किसान योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून येणार आहेत. त्यासाठी सरकारने एक सूचना दिलेली आहे, eKYC लवकरात लवकर करून घ्या. आधार लिंक देखील करून घेण्याचे आश्वासन केलेले आहे, जेणेकरून हप्त्याचे पैसे जमा होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जिल्हे बघू. कोकणात मुसळधारेचा अंदाज, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. तसेच राज्यातील शेतकऱ्यांना अजून एक दिलासा देणारी बातमी म्हणजे आता पीक विम्याचे देखील वाटप केले जाणार आहे. नेमक्या कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्या जिल्ह्यांची नावे आता आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. पंचनाम्यास विलंब भोवला. अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले होते. मात्र एक महिना होऊन देखील आता नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाहीये. कर्जमाफी देण्याची मागणी, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये तुमचे मत सांगा. कसगाव परिसरामध्ये पावसाच्या खंडामुळे बळीराजा चिंतेत. पाऊस खोळंबला. सध्या स्थितीला पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांचे पीक हे सुकू लागलेले आहे. काही ठिकाणी पाण्याची गरज. जून महिना संपत आला तरी लाडक्या बहिणी प्रतीक्षेमध्ये. 12व्या हप्त्याचे 1500 रुपये कधी मिळणार? लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा. साहेब, पैसे कागद गोळा केले, फळपीक विम्याचे अर्ज हातातच राहिले. पाऊस कमी, सध्या स्थितीला विचार केला तर फळपीक विमा योजनेचा लाभ तरी द्या.
पावसाचा खंड, सोलरचे नुकसान, सांगा शेती भिजवायची कशी? शेतकरी संकटामध्ये आलेले आहे. सध्या स्थितीला पावसाने उघडीप दिल्याने पेरणीवर संकट. कडधान्य तेलबिया उत्पादनामध्ये वाढ, शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये सध्या स्थितीला घट. सध्या जर पाहायला गेलं तर अशी परिस्थिती. पीक कर्ज वाटपास विलंब, शिवसैनिकांनी विचारला जाब. सध्या स्थितीला अद्याप तरी काही शेतकऱ्यांना पीक कर्ज हे मोठ्या प्रमाणामध्ये वाटप झाले नाही. पावसाअभावी खरीपाची पिके धोक्यात, शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट. 8 ते 10 दिवसापासून पावसाने उघडीप दिलेली आहे. लवकरात लवकर पाऊस तरी यावा अशी शेतकऱ्यांची प्रतीक्षा आहे. सध्या स्थितीला पावसामध्ये कमतरता. राज्यभरातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार. काही भागामध्ये आता पीक विम्याचे वाटप केले जाणार आहे. नेमके आता कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता तुम्हाला यादी दाखवणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे ती कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, कारण अजून पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे बघणार आहोत. ती नावे बघण्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. तसेच आता पीक विमा मिळणारा तालुका लाहोरा 17 कोटी रुपये आता जमा केले आहेत. परांडा या ठिकाणी 8 कोटी रुपये मिळालेले आहेत. अजून कोणत्या तालुक्यात वाटप सुरू होणार पुढे बघूयात. अमेरिका भारतात स्वस्तात मका सोयाबीन विकण्यावर ठाम. सध्या स्थितीला दोन देशातील करार धोक्यात, शेतकरी देशोधडीला लागण्याची चिन्हे. अमेरिका भारतात आता स्वस्तात मका सोयाबीन विकण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. मात्र एक लक्षात ठेवा, अजून तरी हे विकणे सुरू झालेले नाहीये. जर विकले तर थोडेफार भावामध्ये घसरण होऊ शकते. अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी. सध्या स्थितीला मागील वर्षी अतिवृष्टीने जालना तालुक्यामध्ये मानेगाव जहागीर या ठिकाणी देखील नुकसान झालेले होते. अतिवृष्टीने झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी लवकरात लवकर शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये किंवा 22,000 रुपये तरी मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तसेच आता काही भागामध्ये पीक विमा वाटप सुरू आहे. मात्र आता पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. तो नेमका कधी मिळणार, त्यासाठी काय करायची पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अवकाळी पावसामुळे नुकसान, 57 लाख रुपयांची हवी मदत. 120 हेक्टरवरील बागायती पिके बाधित झालेली आहेत. मे महिन्यात झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये शेती पिकांचे नुकसान झाले होते. जागतिक बाजारपेठेमध्ये परदेशासाठी आता कांदा निर्यातीला प्रोत्साहन द्या. सध्या स्थितीला हॉर्टिकल्चर प्रोड्यूस एक्सपोर्ट असोसिएशनची केंद्राकडे मागणी आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता कांद्याच्या दरात सध्याला तर घसरणच पाहायला मिळत आहे. अद्याप तरी कोणत्याही ठिकाणी आता कांद्याचे दर हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले नाही आहेत. दरात वाढ व्हावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा. महत्त्वाची बातमी, अखेर शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. एकंदरीत विचार केला तर आता तब्बल 10,000 नाही, 20,000 नाही तर 41,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीक विम्याचे 25 कोटी रुपये अखेर जमा झालेले आहेत. ज्यांना मिळाले नसतील त्यांना देखील आता मिळून जातील. यामध्ये नेमका कोणता जिल्हा, कोणता तालुका आहे आता ते तुम्हाला सांगणार आहे. आता मोठ्या प्रमाणात रक्कम वाटप सुरू असून काहींना 15,000, काहींना 20,000 रुपये ही रक्कम मिळत आहे. मात्र सरकारने सर्व शेतकऱ्यांना मदत द्यावी, कारण काही शेतकरी अद्याप तरी पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये पाहायला मिळत आहेत. मात्र आता ही पीक विम्याची रक्कम छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वाटप सुरू मोठ्या प्रमाणात झालेले आहे. तसेच गंगापूर याही ठिकाणी आता ही तालुक्यामध्ये पैसे वाटप सुरू केलेले आहे. 200 कोटी मिळणे अपेक्षित होते. अजून कुठे पीक विमा भरपाई मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. साहेब, पैसे कागद गोळा केले, अखेर फळपीक विम्याचे अर्ज भरता आले. विमा पोर्टलला मुदतवाढ, शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. पीक विमा भरता आला. हिंगोलीमध्ये हळद दरात सुधारणा. हिंगोलीच्या संत नामदेव हळद मार्केटमधील मागील आठवड्याच्या तुलनेत हळद दरामध्ये सौम्य वाढ दिसून आली. सध्या तरी आता 12,000 रुपयांपर्यंत हळदीचे बाजारभाव पोहोचल्याने शेतकऱ्यांना काही ना काही प्रमाणात दिलासा मिळतोय. कोकण विदर्भामध्ये 5 दिवस मुसळधार पाऊस. आता एकंदरीत विचार केला तर कोकण विदर्भामध्ये 5 दिवस मुसळधार पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही भागात मध्यम पाऊस तर काही भागात जोरदार पाऊस हा आपल्याला पाहायला मिळू शकतो. हा अंदाज लक्षात घ्या. मात्र मराठवाड्यातील शेतकऱ्यांना अद्याप तरी पावसाची प्रतीक्षाच पाहायला मिळते. जुने कर्ज थकल्याने यंदा 1,88,000 शेतकरी राहणार पीक कर्जापासून वंचित. एकंदरीत विचार केला तर जुने कर्ज थकल्यामुळे शेतकरी आता पीक कर्जापासून वंचित राहणार आहेत असं म्हटलं तरी हरकत नाही. जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे नुकसान, 45 कोटींची मागणी. जिल्हा प्रशासनाने शासनाकडे पाठवला प्रस्ताव. लवकरात लवकर 45 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात द्यावा. हेक्टरी 20,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 15,000 रुपये तरी अशी सरकारने मदत द्यावी, कारण काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. मदत दिली तर दिलासा देखील मिळू शकतो. पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणारा पुढचे जिल्हे, तालुके यादी आता जाहीर झालेली आहे. तुमचा जिल्हा, तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. आता यामध्ये बघू शकता, आलेल्या माहितीनुसार वर्धा या ठिकाणी 126 कोटी रुपये वाटप करायचे होते, त्यातील 125 कोटी शेतकऱ्यांना मिळाले आहेत. आता राहिलेले 1 कोटी लवकर वाटप सुरू सरकारकडून केले जाणार आहे. नागपूर जिल्हा दुसऱ्या क्रमांकावरती असून 2 कोटी वाटप जे राहिलेले आहे आता ते वाटप केले जाणार असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBT माध्यमातून मदत जमा केली जाणार आहे. तर भंडारा या ठिकाणी आता 0.4 कोटी हे आता वाटप केले जाणार असून उर्वरित राहिलेली रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात येईल अशी माहिती आता जाहीर झालेली आहे. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका, पीक विमा तुम्हाला देखील मिळेल. अजून कुठे मिळणार ते आपण पुढे बघूया.
नुकसान 50 हजारांचे पण विमा मिळाला फक्त 6 हजारांचा. तुटपुंजा पीक विमा मिळाल्याने शेतकऱ्यांना नाराजी. विमा मिळवून देण्यासाठी लढा उभारणार तरी कोण, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. नुकसान 50 हजारांचे झाले पण शेतकऱ्यांना पीक विमा किती हजारांचा मिळाला? तो 20 हजाराचा नाही, 30 हजाराचा नाही, तर डायरेक्ट फक्त आणि फक्त 6,000 रुपयांचा मिळालेला आहे. ही तुटपुंजी रक्कम घेऊन तरी शेतकरी करणार काय? या रकमेने नेमकं काय होणार? कांदा खरेदी घोटाळ्यासंबंधी उच्च न्यायालयात याचिका. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाकडून CAIची मागणी पाहायला मिळत आहे. याचिकेतील प्रमुख ह्या मागण्या असून आता कांदा खरेदी घोटाळ्यासंबंधी उच्च न्यायालयामध्ये अखेर याचिका गेल्याने आता याबाबत तोडगा निघेल का नाही असा प्रश्न. महत्त्वाची बातमी आहे, आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात उर्वरित राहिलेली पीक विम्याची रक्कम देखील आता जमा केली जाणार. शेतकऱ्यांसाठी अखेर आता आनंदाची बातमी आलेली आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता जिल्हा मंजूर जमा भरपाई व शिल्लक भरपाई याबाबतची आता सविस्तर यादी आलेली असून आता बुलढाणा जिल्ह्यात 2.42 कोटी वाटप केले जाणार आहे, तर अमरावती या ठिकाणी 11.31 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता राहिलेली रक्कम ही सरकारच्या माध्यमातून जमा केली जाईल. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा पैसे वाटपाचा पहिला टप्पा देखील म्हटलं तरी काही हरकत नाहीये. मोठ्या प्रमाणात ही रक्कम आता जमा केली जाणार आहे. तर अमरावती या ठिकाणी आता 11 कोटी रुपये हे वाटप केले जाणार आहेत. 50 कोटी रुपये जमा झालेले आहेत. अजून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. राहिलेल्या पीक विम्याच्या बातम्या पुढे बघू. 22 मिनिटांमध्ये पाकिस्तानला गुडघ्यावर आणलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वक्तव्य केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर यामध्ये आता पाकिस्तानला चांगलाच दणका मिळालेला आहे, हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. 22 मिनिटांमध्येच पाकिस्तान स्थिर. अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी आता पाहावयास मिळते आहे. शासनाने कागदी घोडे न लावता आता सध्या स्थितीला लवकरात लवकर नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे हे शेतकऱ्यांना द्यावे. शेतकऱ्यांना आता 20 ते 25 हजार रुपयांची जरी रक्कम दिली तर तोपर्यंत काही ना काही पेरणीच्या टायमिंगला आता दिलासा मिळू शकतो. कारण पेरणी करताना आता काहींनी पेरणी केली, थोडाफार खर्च भागून पेरणी तर झाली, मात्र त्यात आता पावसाने उघडीप दिली, त्यामुळे शेतकऱ्यांवर मोठे संकट हे कोसळले आहे. नाफेड NCFच्या कांदा खरेदीमध्ये कोट्यावधींचा घोटाळा, संसदीय चौकशीचा घनवटींच्या मागणी पाहायला मिळत आहे. नाफेड NCFच्या कांदा खरेदीमध्ये कोट्यावधींचा हा घोटाळा झालेला असून संसदीय चौकशीचीही आता मागणी देखील करण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाची बातमी कांदा घोटाळ्यासंदर्भात. बियाण्यांचे दर 12,000वर तर सोयाबीनला नाममात्र दर. बाजारात हमी भाव कमी, मात्र बियाण्यांचे दर गगनाला भिडले. बियाण्यांचे दर 12,000वर तर सोयाबीनला नाममात्र दर मिळत असल्याचे चित्र पाहावयास मिळाले आहे. बाजारामध्ये हमी भाव कमी असल्याची माहिती.
राज्यात आता सुधारित पीक विमा योजना, आता राज्यामध्ये जर विचार केला तर राज्य सरकारने मागच्या काही दिवसापूर्वी आता निर्णय घेतला, त्यातली त्यात आता काही तासापूर्वी देखील निर्णय झालेला असून राज्यात आता सुधारित पीक विमा योजना ही पाहायला मिळणार आहे. यामुळे राज्यभरातील आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता जमा केला जाणार आहे, त्यासाठी KYC करून घ्यावी अशी माहिती सरकारने आता दिलेली आहे. अशाच प्रकारच्या रोजची रोज महत्त्वाच्या बातम्या या चॅनलवरती पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा. शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून तुम्ही नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून ठेवा. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे, तसेच कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही याबाबत तुमचे मत काय कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच सांगत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.